घटस्फोटित महिलेला वेळोवेळी लग्नाचे आमिष दाखवून इच्छेविरुद्ध शरीर संबंध ठेवून 1,25,000 हडप केल्याच्या आरोपातून योगेश गजानन कोळी राहणार हातकणंगले याची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांनी काम पाहिले. हातकणंगले येथे राहणाऱ्या एका 37 वर्षीय घटस्फोटित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून इच्छेविरोधात तिच्याशी शरीर संबंध ठेवले व वेळोवेळी तिच्याकडून सन 2011 ते सन 2018 या कालावधीत रोख रक्कम व दागिने असे एकूण 1,25,000 हडप केले. या संदर्भात सदर महिलेने 17 एप्रिल 2018 रोजी हातकणंगले येथील फिर्याद दाखल केली. सदर फिर्यादीनुसार योगेश गजानन कोळी वय 32 राहणार हातकणंगले यास हातकणंगले पोलिसांनी अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठविले. सदर प्रकरणाची सुनावणी सत्र न्यायालयात सुरू झाली. फिर्यादीच्या जबाबातील विसंगती, पुराव्यातील तफावती, लिव्ह इन रिलेशनचा संशयित आरोपी तर्फे घेण्यात आलेला बचाव या सर्व बाबींचा विचार करून तसेच आरोपीकडून काहीही जप्त झालेले नाही. फिर्यादी व आरोपी यांच्यात झालेले करारपत्रावरून फिर्यादी व आरोपी यांच्यात झालेल्या करारपत्रावरून किरकोळ वाद करून गुन्हा दाखल झाला आहे. हा युक्तिवाद संशयित आरोपीचे वकील मेहबूब बांदार यांनी मांडला. सदर युक्तिवाद मान्य करून न्यायालयाने संशयित आरोपी कोळी याची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.